जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पपईचे वडे.
आज आपण एक कच्च्या पपईची रेसिपी पाहणार आहोत. आता हे साल काढून घ्यायचंय. हे असं साल काढून घ्यायचंय. आता याचं खीस करून घ्यायचंय. खिसून झालेलं आहे. हे एक वाटी खीस आहे. थोडीशी कोथिंबीर, ह्याच्यात कोथिंबीर जास्त घालायची आहे. थोडंसं ओवा खुसकरून, थोडीशी जिरी खुसकरून, चवीनुसार मीठ, थोडंसं तीळ, थोडीशी हळद पूड, आवडीनुसार तिखट, थोडंसं हिंग. ह्याला मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यात लागेल तसं तांदळाचं पीठ घ्यायचं, ह्याच्यात पाणी नाही घालायचंय. या एक वाटी पिठाला एक वाटी खीस लागलेला आहे. ह्याला थोडं तेलाचा हात लावून मळून घ्यायचंय. ह्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचंय. तोपर्यंत कढई ठेवून घेतलेली आहे, ह्याच्यात तेल घालून घ्यायचंय. 5 मिनिटं झालेले आहेत. एक गोला काढून घ्यायचा आहे. तेलाचा हात लावून ह्याला पातळ करून ह्याला मेंदूवड्यासारखं मधून होल घालायचंय. तेलात सोडून घेऊया. ह्याला आता पलटी करून घ्यायचंय. त्याला काढून घ्यायचंय. आता अशा प्रकारे सगळे करून घ्यायचे आहेत. हे झालं आपलं पपईचे वडे तयार.
थोडं टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.